जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी.
पायपोस होईन. ब्रह्मरसगोडी तयासी फावली, वासना निमाली सकळ ज्याची. नाही त्या विटाळ अखंड सोवळा, उपाधी वेगळा जाणीवेच्या. मन हे संचले झाले एके ठाई, तया उणे कोई निज सुखा. पुण्यवंत तेची पर उपकारी, प्रबोधी तया नारी नरलोका. तुका म्हणे ज्यांचे पायी पाय पोस, होऊनिया वास करीन तेथे. ब्रह्मरसाची गोडी लागते तेव्हा, जेव्हा अंतःकरणातील वासना समूळ नष्ट होते. तो सर्व भेदातून मुक्त होऊन स्वरूप स्थितीत सोवळा होतो. परमात्म्याच्या ठिकाणी मन स्थिर झाले की त्याला निज सुखाची काय उणीव आहे? तेच खरे पुण्यवंत जे स्त्री पुरुषाच्या परमार्थाची गोडी लावतात, ते परोपकारी असतात. तुकाराम महाराज म्हणतात, मी त्यांच्या पायाचे पायपोस होऊन तेथे राहीन. जय जय राम कृष्ण हरी.